दौंड तालुक्यातील मळद येथील रहिवासी अनिता राहुल भालेराव गट क्रमांक 52 या खडकी पाटसमधून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार आहे. पक्षाने जर भालेराव यांना उमेदवारी दिली तर त्या चांगल्या मतांना निवडून येतील अशी खात्री त्यांनी व्यक्त केली आहे.
अनिता राहुल भालेराव मळद येथील रहिवासी, गट क्रमांक 52 खडकी पाटस येथून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार असून त्यांचे पती राहुल भालेराव यांचा जनसंपर्क प्रत्येक गावामधून चांगला आहे. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली तर त्या चांगल्या मतांना निवडून येतील अशी खात्री त्यांना आहे. त्यांनी आतापासूनच जनतेला भेटण्यास सुरुवात केली आहे.
मी सौ अनिता राहुल भालेराव, मी राष्ट्रवादी पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे. माझे पती राहुल भालेराव हे रिपब्लिकन युवा सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. माझ्या पतीचा जनसंपर्क चांगला आहे व आत्तापर्यंत माझ्या पतीने गोरगरिबांसाठी सर्व प्रकारची सरकारी दाखले अर्जंटमध्ये काढून दिले आहेत. घरकुल योजना, गंधारी मुक्ती योजना व शाळेतील छोटे मोठे कामे केलेली आहे. जर मला उमेदवारी तिकीट मिळाले तर माझ्या यापैकी जास्त आणखी बरेच काही करून दाखवेल. धन्यवाद.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.